करू शकत नाही, म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात मी तुमचं मनोगत व्यक्त करते. आज या ठिकाणी ज्यावेळेस साहेबांची पहिली सभा घारगावमध्ये झाली, त्यावेळेस साहेब मी भाषण केलं होतं. त्यावेळेस मी म्हटलं होतं की आज फक्त मतदान बाकी आहे, पण आपण मात्र गुलाल आपला निश्चित आहे, निवडणूक आपण जिंकलेलो आहोत, अशा प्रकारची मी त्यावेळेस बोलले होते. आज या ठिकाणी ज्यावेळेस मतदानाची पाळी आली, त्यावेळेस फक्त आणि फक्त सर्वसामान्यांचा कार्यकर्ता, नेता नव्हे. आता सगळेजण लोक नेता म्हणतात, परंतु आपण खऱ्या अर्थानं समाजाचे कार्यकर्ते आहात. आपण प्रत्येक आपल्याकडे समस्या घेऊन दखल घेता आणि त्यांचे त्यावर काहीतरी ऑन the spot कारवाई, ही कारवाई कुठल्या एखाद्या अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यावर सोपवत नाही, तर आपण समोर बसून त्याची जी वस्तुस्थिती आहे ही जाणून घ्यायचा प्रयत्न करतात. ही आपल्यातली जी आहे हे आपल्यातलं गुडविल आहे आणि आपला जो विकासाचा किंवा आपला हा राजकीय प्रवासाचा जो आलेख आहे हा असाच नेहमी नेहमी चढता चढताच राहणार आहे. कारण ज्या नेत्यांचा, ज्या कुठल्याही आमदार खासदारांचा जो कार्यकर्ता आणि PA हे दोन्हीही घटक खूप चांगले असतात, ते कुठेतरी समाजामध्ये घुसून काम करतात, समाजाच्या समस्याशी मुळागाळाशी जातात आणि त्यांच्याविषयी आपलं जे मत आहे, त्यांच्याविषयी ती प्रतिक्रिया आहे आपल्यापर्यंत पोहोचवायचं काम करतात. आणि आपली ही मानसिकता असते की आपला PA हा शासकीय आहे की आपला पर्सनल आहे याच्याकडे लक्ष न देता त्या PA ने आपल्यापर्यंत जनतेच्या काय काय समस्या पोहोचवल्या याकडे आपण दुर्लक्ष करत नाही. तर त्याही आज सचिन नगरे असतील किंवा तुमचे संतोष हंडे असतील यांच्याशी मी नेहमी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहते दोघांच्या, आणि त्यांच्याकडे मी माझ्या मनात जे असेल आमच्या ग्रामस्थांच्या मनात जे असेल त्या भावना पोहोचवायचं काम करते आणि त्यांचं प्रत्युत्तर येतं बघा. मग प्रत्युत्तर देणारा कोण आहे हे महत्व नाही, पण तो तुमच्या जवळचा माणूस आहे, तो तुमच्या भावना जपणारा माणूस आहे, तो तुमच्या भावना समाजापर्यंत पोहोचवणारा माणूस आहे. हा आमच्यामध्ये एक ट्रेड झालाय. तुम्ही एक ट्रेड आहात, त्यामुळे समाजातील कोणतीही गोष्ट आपल्यापासून बाजूला राहणार नाही किंवा आपण समाजापासून दूर जाणार नाही. आमचे राहुल दादाही त्याच प्रकारचे आहेत. राहुल दादाही तसेच कधीही फोन लावला तरी दादा काय ताई म्हणून विचारणार. मग समोरच्या माणसाला वाटतं माझा नंबर दादाकडे सेव आहे बरं का, दादा माझा नंबर नावाने ओळखतात. म्हणजे हे जे तुमच्यातलं आहे स्किल, एक स्किल आहे, हे कुठेतरी चांगल्या प्रकारचं आहे. म्हणून आम्ही पहिल्यांदा पाठपुरावा करताना दारूबंदीचा अवैध व्यवसायांचा केला, तो आपल्याचकडे केला. आम्ही लंके प्रतिष्ठानाच या ठिकाणी पहिलं पत्र पाठवलं. त्यानंतर ज्यावेळेस आम्हाला या रस्त्याची अडचण झाली, आमचे जे लहान लहान मुलं आहेत बघा, त्या लहान लहान मुलांच्या व्यथा जर ऐकलं ना, त्या म्हणतात आम्ही कपडे जपून ठेवायला पाहिजे होते, साहेबांना दाखवायला पाहिजे होते, साहेबांना म्हणलं असं तुमच्यासाठी कपडे आम्ही जपून ठेवले. एक मुलगा तर म्हणतो साहेबांना मी सांगल की 14 वर्षाच्या आत सक्तीचं शिक्षण आहे, मी शाळेतच जाणार नाही तुम्ही जर रस्ता केला नाही तर. आमच्या ज्या बायका आहेत त्यांना बीपीचा त्रास आहे, त्यांना शुगरचा त्रास आहे, ज्या गरोदर बायका आहेत यांना इथून जाताना त्रास होतो. त्याही म्हणल्या आम्ही साहेब इथे येतील का हो, साहेब इथे येतील का. त्याच्यासाठी आम्ही हंग्याला पण आलो, तुम्हाला नोटीस दिली. त्याच्याप्रमाणे मला असं वाटत होतं आज आमचे पाचनकर साहेब असतील किंवा मेत्री साहेब असतील यांनी मला पत्र व्हॉट्सअपला पाठवलं, 4-5 दिवसापूर्वी पाठवलं. ग्रामपंचायतनी कारवाई करा म्हणूनही त्यांना सुचवलं, परंतु ग्रामपंचायतीकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिप्लाय आलेला नाही. ही जी कुठल्या प्रकारची जी मुळगत काय कुठेतरी यांना कुठेतरी हे पण आलेला आहे, तो कुठेतरी झटकली पाहिजे आणि ह्या कर्मचाऱ्यांना कार्यकर्त्यांना सुद्धा यांची थोडी शाळा घेतली पाहिजे, यांना थोडंसं सामाजिक प्रश्नाची, जनतेच्या प्रश्नाची यांची जाणीव करून दिली पाहिजे. त्याच्याशिवाय हे कर्मचारी आणि अधिकारी सुद्धा थोडेसे त्यांचे शेपटात हात घातल्याशिवाय हे जरा थोडेसे राड झाले, त्याच्याशिवाय पुढे चालणारच नाही. म्हणून साहेब तुम्ही आलात, तुमच्याकडे फार आशेचा किरण आहे. सर्वसामान्य माणूस तुमच्या शेजारी बसून बोलू शकतो. तुम्ही आम्हाला आमच्यातले वाटता, तुम्ही आम्हाला आमचेच वाटता. म्हणून आम्ही कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टीवर आपल्याशी कुठंतरी संवाद करावा, कुठेतरी यांना आपल्या व्यथा सांगावा. म्हणून आमची कोणतीही कॉमन बाई जरी असली, तिनं जर आपल्याला काही सांगितलं त्याचंही काम तुम्ही करता. म्हणून साठी आज हा आमचा रस्त्याचा जो प्रश्न आहे, रस्ता उडवला रस्ता उडवला हा शब्द मग कानाला पटत नाही. कारण म्हणतात 2001 ते 2020 जशी सर्वे हा होतो तसा हा 20 वर्षांनी सर्वे होतो. तर साहेबांनी सांगितलं आता 2021 2041 हा सर्वे होणार आहे. या सर्वेमध्ये तुमचं नाव आपण 100% घेऊ. पण ही थोडी अनभिज्ञता असते, ही कुठेतरी लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतो. तर माऊली बरं का, माऊली लोकांचा आमचा असा गैरसमज झाला की तुमचा रस्ता तुम्ही करून घेतला, उर्वरित रस्ता तुम्ही हायवेला पोहोचवला, म्हणजे पारगावकरांनी आमचा रस्ता उडवला. म्हणजे असा थोडासा काय होतं, मिसअंडरस्टँडिंग होतं. आणि या मिसअंडरस्टँडिंग मध्ये थोडंसं काय होतं, माणसा माणसामध्ये वाद तयार होतो. म्हणून कुठलीही ग्रामसभा असेल, कुठलं काय असेल, तर ह्याचे जे निर्णय असतात हे गावा माणसा माणसापर्यंत पोहोचलंच पाहिजे हो. आणि मग हे लोका लोकांना माणसावर माणसं चढवण्याची ही जी पद्धत आहे ती थोडी कुठेतरी बंद झाली पाहिजे. म्हणून साठी जर समजा ह्या सर्वेमध्ये आमचं नाव टाकलं तर साहेबांना मी या ठिकाणी विनंती करेन, आमचा हा रस्ता नॉन प्लॅन मध्ये दीड किलोमीटर नॉन प्लॅन मध्ये त्याचा कुठेतरी आम्हाला सलगीकरण करून द्या, कुठेतरी आम्हाला डांबरीला नेऊन सोडा. आता खडी आणि खडीकरण आणि साईड पट्ट्या एवढाच रस्ता 3 किलोमीटर मध्ये कसाही बसवा. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्हाला डांबरीकरण पारगावकरांच्या जसं तराजूचं माप वर जाऊन नका देऊ, खाली नका जाऊन देऊ, आम्हाला दोघांना समतोल ठेवा. अशा प्रकारची मी आपल्या सर्वांच्या वतीनं म्हणायचं का असं पारगावकरांसारखा आपल्याला रस्ता झालाच पाहिजे, हा झालाच पाहिजे. मग पारगावकरांप्रमाणे आम्हालाही रस्ता द्या, अशा प्रकारची मी आपल्याला विनंती करते. आणि सर्व माझ्या माता भगिनींचं या ठिकाणी कौतुक करते की आपण रस्त्यासाठी रस्त्यावर आलात. आणि या दोन आपल्या नेत्यांचंही कौतुक करते, त्यावर इंजिनियर साहेबांचं कौतुक करते, आमच्या जे तलाठी कार्यालय त्यांचंही कौतुक करते. सर्वांचं मी या ठिकाणी कौतुक करते की त्यांनी आमच्या या उपोषणाला प्रतिसाद दिला आणि आपल्या सर्वांची माफी मागून या ठिकाणी थांबते.
तर आपले माजी आमदार राहुल जगताप आपणा सर्वांना संबोधित करतील.
स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी 2 दिवसापूर्वीच ताईंचा फोन आला होता की अशा अशा पद्धतीने आम्ही उपोषणाला या ठिकाणी बसतोय. खरं तर बऱ्याच दिवसापासूनचा हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने आपण सर्वजण पाठपुरावा करत आहात. वेगवेगळ्या अडीअडचणी, समस्या या रस्त्याच्या बाबतीत निर्माण झाल्या आणि खरं तर हा रस्त्याचा प्रश्न लवकर सुटणं अपेक्षित असताना सुद्धा त्याला बराचसा काळ खरं तर या ठिकाणी गेला. आणि म्हणून खरं तर आमच्या सहकार्याने बोलताना मगाशी सांगितलं, खरं तर नेते बरेच दिवसापासूनचा हा प्रश्न आहे आणि खरं तर हा रस्ता सोडण्याचा प्रयत्न बऱ्याच वेळा वेगवेगळ्या पद्धतीने झाला. सुरुवातीला नॉन प्लॅन मध्ये असल्यामुळं आमदार निधीशिवाय काय त्यावेळेस फारसा पर्याय त्या ठिकाणी नव्हता आणि नेते त्यावेळेस 2च कोटी रुपये असायचे आमदार निधी आणि विरोधी पार्टीत असल्यामुळं साधारण 169 गाव मतदारसंघात आणि मग त्यात मार्ग काढत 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 बऱ्याचशा वेगवेगळे कामं करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यात खरं तर हा रस्ता व्हायला पाहिजे होता पण राहिला. पण आता ते मगाशी ताईंनी सांगितलं तसं बहुतेक तुमच्याच हाताने व्हायचंय काय, म्हणून खरं तर एकदम जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि खरं तर पांदनमध्ये आपण हा रस्ता करतो असं आपण या ठिकाणी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. तसंच आपण या ठिकाणी व्हिडिओ मॅडमशी आपली या ठिकाणी चर्चा झालेली. त्याच्यामुळं साधारण एक 3 किलोमीटरचा हा आपला रस्ता आहे. 1.5 किलोमीटर प्लॅनमध्ये आणि 1.5 किलोमीटर नॉन प्लॅनमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने एकाच ह्याच्यात दोन्ही रस्ते या ठिकाणी बसणार नाही, वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी रस्ता टाकावा लागणार आहे. अशा पद्धतीचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करावा अशा प्रकारची विनंती मी सगळ्यांच्या वतीने करतो. आणि व्हिडिओ मॅडमशी जी काही आपली चर्चा झाली आणि आपण कशा पद्धतीने आपल्याला हा विषय मार्गी लावता येईल हे आपण आमच्या सर्व ग्रामस्थांना सांगावं अशा प्रकारची विनंती करतो.
आपल्या माळवाडीवर आलेले आहेत. त्यांचा आपण फेटा बांधून सत्कार करणार आहोत. पण यानंतर संबोधित करतील लंके साहेब.
आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आपल्यातल्याच आपल्या कामकरताई घारगाव पारगाव जोड रस्त्याच्या संबंधित माळवाडी या रस्त्याच्या साठी उपोषणला सकाळी 10 वाजल्यापासून उपोषण चालू केलं. कधीपासून केलं? 1 वाजता. 1 वाजल्यापासून उपोषण चालू आहे. या ठिकाणी माझ्याकडे एक 4-8 दिवसापूर्वी पण येऊन गेले, त्यांना मी सांगितलं की उपोषण काही करू नका, आपण ते कशात घ्यायचं ते प्लॅनमध्ये कसं करायचं ते मार्गी लावू आपण. उपोषण करून काय होणार आहे? उपोषण करून म्हणलं लगेच तर रस्त्याचं काम चालू होणार नाही ना. नाही तर उपोषणाच्या बाबतीत आम्ही तर पक्के आहेत. आम्हाला जर एखादा न्याय मिळाला नाही तर आम्ही उपोषण करीत असतो. पण या बाबतीत आता आपल्याला हे कुठेतरी निधी एखादा टाकावा लागेल, मंजूर करावं लागेल, याला काही दिवस जातील. आता मी त्या BDOशी पण बोललो, तुमच्या ग्रामसेवकांचा ना फोन लागला, पण शेतपानांमधून आपण रस्ता करून देऊ तुम्हाला निश्चित. आता मी इथं आलोय ना तर 100% रस्ता मार्गी लावून तुमचा. ठीक आहे, 4-4 दिवस, 4-8 दिवस, महिना 2 महिने, आता आमच्या हातात दिवस नाही राहिले. उगाच तुम्हाला खोटं सांगायचं, तुमच्या टाळ्या घ्यायच्या आणि परत महिन्याने 15 दिवसांनी तुम्ही आम्हाला शिव्या देणार, अरे हे काय हे लबाड आम्हाला शब्द देऊन गेले, यांनी नाही नाही यांनी फसवलं.
आम्ही रस्ता होतो तुमच्याकडे येत राहणार तिकडं, आम्ही महिन्याने चक्कर मारणार.
मी फसवणाऱ्यातला नाही. आता एक 8-15 दिवसात विधानसभेची आचारसंहिता लागते आणि आचारसंहिता संपल्याशिवाय आम्ही तर काहीच करू शकत नाही. तरी पण मी तात्काळमध्ये त्याला काही सोल्युशन मिळतं काय, तुम्हाला रस्ता चांगला जर शेतपानांमधून मला जर तात्काळ मंजुरी जर मिळाली तर लगेच काम फास्ट करून घेईल. मी ते BDO मॅडमशी पण बोललो, जर उद्या आम्ही रस्ता मंजूर केला तर तुम्ही लय भांड्यात करू नका. आता काय असतं, त्या महिला अधिकाऱ्यांच्यावर कधी कधी इतके वाईट अनुभव येतात ना, म्हणजे सगळ्याच नाही म्हणायला, ते नियमबाह्य थोडं काम आपण केलं तर ते लगेच हे नियमात नाही झालं, ते नियमात नाही झालं, मग ते एखादा आपल्या भरोश्यावर एखादा माणूस काम करतो आणि त्याचं बिल निघत नाही. तर बाबा त्यांची पण सहमती घेतली, ठीक आहे. त्यांनी सांगितलं ठीक आहे, चांगलं काम होतं तर तुम्हाला कुठल्या निधीतून ते त्याच्यावर निधी टाकता येत असला तर पहा, शेतपानंद असो किंवा अजून कुठल्या हेडमध्ये राहुल दादांनी सांगितलं ते बरोबर आहे. त्या तो प्लॅन नॉन प्लॅन रस्ता, प्लॅनमध्येच रस्ता नसला ना तर त्याला लय अडचणी असतात. आम्हाला पण बऱ्याच आता पण आमच्याकडे मागणी येते लोकांचा रस्ता करून द्या. ठीक आहे, जर प्लॅनमध्ये रस्ता नसला आणि तो जर 2-4 किलोमीटर रस्ता असता 2 कोटी रुपये टाकू शकत नाही, 1-2 कोटी रुपये टाकता येणार नाही. आता काहीतरी साहेबांनी सांगितलं 10 लाख रुपये, 10 लाख रुपये काय मलमपट्टी तरी होणार आहे त्याची, त्याला कमीत कमी 5, 25, 30 लाख रुपये जरा थोडा व्यवस्थित. असं हे 2 किलोमीटर रस्ता आहे, 2 किलोमीटर रस्ता जर तुमचं समाधान होण्यासारखा जर रस्ता करायचा म्हणलं ना कमीत कमी 5-50 लाख रुपये लागतात, तेव्हा ते तो बऱ्यापैकी रस्ता होईल. उगा काहीतरी 4 घमेले मुरुम टाकायचं इकडं तिकडं आणि परत महिन्याने लोकांना काय ठेकेदाराने कामच बोगस केलं. तर निश्चित आपण चांगला रस्ता करू. तुमच्या उपोषणाला तुम्हाला परत उपोषण करायची वेळ येणार नाही, हा मी शब्द देतो तुम्हाला. आणि आमची विनंती आहे, आता ठीक आहे, सकाळपासून दुपारपासून बसले, तास 2 तास बसले, आता उठावा असं आमची विनंती आहे. काय सबस्टेशनचं पण देतो ना मी आता. का उद्या 19 तारखेला MSCBची मिटिंग लावलेली आढावा बैठक. हा, जागेचा प्रश्न तुम्हाला सोडावा लागेल. जागा सबस्टेशन उद्या मंजुरी जर मिळाली तर जागा उपलब्ध करून द्यावा लागणार आहे.
जागा आहे म्हणते पण सबस्टेशन आहे ना, जागा दिली ना साहेबांनी, जागा दिली ना साहेबांनी, 5 वर्ष झाले 2 एकर जागा दिलेली.
हा हो, पण तुम्ही काय करा, निवडणुकीच्या टायमाला आपण बोललो, तुम्हाला एक सगळ्यांना सांगू, बऱ्याच वेळा काय होतं, आपण गावात आल्यानंतर आपण प्रश्न मांडतो, पण काही कागदोपत्री देत नाही. आता कसं माझ्या हातात कागद आला, यांनी पण कागद दिला, आता हा कागद आला, आम्ही इथून कागद हातात घेतला, आम्हाला फेकून देता येणार नाही, याला आम्हाला रिझल्ट द्यावा लागतो. तसं तुम्ही सबस्टेशनची मागणी मागच्या निवडणुकीच्या टायमाला पण हां करू ना आपण, एकदा काय करू, आपण मिटिंग लावू आणि तो तुमचा प्रश्न कसा सोडवता येईल. तुम्ही जर 19 तारखेला मला आज उद्या हे कुठे गेला ते ए बाळा यांचा नंबर घे, आपली MSCBची 19 तारखेची जर मिटिंग फायनल झाली तर यांना निरोप द्या, राहुल दादाला पण निरोप देऊ आपण, आणि मग त्या मिटिंगमध्ये आपण विषय घेऊ त्यांच्या सबस्टेशनचा. तो बऱ्याच दिवसाचा त्यांचा निवडणुकीला आपण आलतो त्यावेळेस पण त्यांनी बोलले होते. निश्चित तो सुद्धा प्रश्न आपण कसं मार्गी लावता येईल त्याचा पण प्रयत्न करू. आणि हा रस्त्याचा तुमचा निश्चित निश्चित म्हणण्यापेक्षा निश्चित तुमचा प्रश्न आपण लवकरात लवकर कसा सोडवता येईल आणि आमच्या माळवाडीच्या लोकांची कशी चांगली व्यवस्था करता येईल याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार म्हणण्यापेक्षा रस्ताच करून देऊ आम्ही, हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. आणि आता आपलं हे दिवसभराचं आंदोलन आता स्थगित केलं तरी चालन अशी आम्ही एक विनंती करतो.
मी जिल्हा अहमदनगर, तालुका Shrigonda, गारगाव माळवाडीवरील एक विद्यार्थी आहे. आम्हाला शाळेत जाताना शाळेत जायला आम्हाला 3 किलोमीटर रस्ता आहे. पावसा पाण्याचा आम्हाला रस्त्याला चिखल होतो, आम्हाला जाता जमत नाही. रस्त्याने जाताना आमच्याकडे 3 पूल लागतात. एका पुलापाशी खूप वाईट परिस्थिती आहे. 2 जण घसरून पडले होते तिथे आणि आम्हाला जाता जमत नाही.
काय आहे, पावसाळ्यात परिस्थिती काय राहते?
तिथं लय चिखल होतो, आम्हाला जाता जमत नाही. सायकली खासतात, आम्ही पडतो, कपडे भरतात. शाळेत आम्हाला सर खवळत आहेत. आम्ही शाळेतून पावसा पाण्याचं खूप वेळा घरी राहिलोय, आम्हाला जाता जमत नाही.
तुला काय अडचण आहे?
ठीक आहे. मी माळवाडीवर राहतो. शाळेत जाताना मी पडतो, माझ्या अंगावर चिखल उडतो, पडतो. आमची शाळा 3 किलोमीटर आहे.
मग कितवीला आहे तू?
मी 5वीला आहे.
तुझं काय?
माझे नाव सवता विनायक खामकर.
शाळेत जाताना खूप मी वेळा पडलेलो आहे. मला खूप लागत आहे. एक पूल आहे, इकडून कुकडे आणि इकडून ओढा आहे. अरुंद पूल आहे तो. हा, मग चिखल इतका आहे की आमच्या सायकल खसतात, जाता येत नाही शाळेत. पाया लागलंय माझ्या, 3 दिवस ॲडमिट होतो. चपला खाली खसले की वर निघत नाही, फक्त पाय वर येतो, चप्पल खाली खसते. आमच्याकडे काय बुटं फिटं नाही, चप्पल आहे, चपला तुटत आहेत आमच्या. आम्ही बैलगाडीने जातो, बैलगाडी नसल्यामुळे आम्ही घरीच राहतो.
माझे नाव खामकर ऋतुजा आहे. मी आत्ता 10वीची विद्यार्थी आहे. आम्ही आमचे क्लास बुडतात पावसाळ्यामुळं आम्हाला सायकलवर जाता येतं. अक्षरशः सायकल खचतात, आम्ही पडतो, आम्हाला लागतं, सर आम्हाला ओरडते, तेवढं आम्ही भरतो आणि अक्षरशः आम्हाला घरीच बसावं लागतं तिथून. अशी अवस्था असते आमची पावसाळ्यात. इतका खराब रस्ता आहे माळवाडीचा.
बरं बरं. घरातली काय परिस्थिती आहे म्हणजे?
घरात कुणा आजारी पडलं तर रस्त्यावर अक्षरशः जाता येत नाही, एवढा चिखल असतो. अक्षरशः गाडी घसरून पडते, एवढा आम्हाला त्रास असतो.
म्हणजे काय?
माझे नाव अंकिता नारायण खामकर. मी आता दहावी शिकते. कधी कधी आम्ही जाताना पडतो, सायकल खचतात, कधी कधी सायकल चलत नाही, तरी आम्ही कधी कधी पाय पाय जातो शाळेत. शाळेत गेले तर उशीर झाला तर सर ओरडतात. इतका रस्ता खराब आहे की आम्हाला कधी कधी जाता येत नाही. घरचे जर का कधी कोणी आजारी असेल, आजी, त्यांना दवाखान्यात यायचं म्हणलं तरी अक्षरशः रडतात, कारण इतका रस्ता खराब आहे. पावसाळ्यात चालता येत नाही, इतका रस्ता खराब होतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे घरची परिस्थिती खूप वाईट होते, दवाखान्यात नेता येत नाही लवकर.
हम्म, हम्म. तू कितवीला आहे?
मी इयत्ता सहावी. माझे नाव श्रेया अशोक खामकर. माझं नाव श्रेया अशोक खामकर. माझ्या शाळेचं नाव श्री कोळादेवी विद्यालय, कोळगाव. मी सायकलीवर जाताना पावसाचे हे असते तेव्हा सायकल खचती आणि पडते, तेव्हा माझं गणवेश खूप भरला जातो आणि बस टायमावर येत नाही, म्हणून आम्हाला खूप पळावासुद्धा लागतं. तर मग आमचे खूप हाल होते. बस आली तर खूप धावपळ करावी लागते आणि बस टायमावर येत नाही आणि गेलं तरी सर खूप ओरडतात आणि रस्ता पण खूप घाण आहे, क्रॉस करताना जराशी भीती वाटते आणि घसरतात सायकलीवर.
हम्म.
माझं नाव उन्नती दिगंबर खामकर. उन्नती दिगंबर खामकर. सायकल पाऊस आल्यावर आमची सायकल गुंतते, घसरते, आमचा गणवेश खराब होतो.
हम्म.
आम्हाला पाय पाय जावं लागतं. मग उशीर झाल्यावर सर ओरडतात, खवळतात. मग चिखलात चप्पल गुंतती, मग पाय वर येतो.
शाळेचं नाव.
माझं नाव रोहन दत्तात्रय खामकर. शाळेचं नाव यशवंतराव चव्हाण विद्यालय, घारगाव. इकडून आमच्या वाटीची अवस्था माळवाडीची अशी आहे की इकडून पूल आहे आणि इकडून वाडा आहे, मध्ये जावं लागतं. पण जर चुकून जर घसरलं तर एकदा पुलात जाऊ शकतो, इकडे त्या कॅनलमध्ये जाऊ शकतो, तर एक तर त्या वाड्यात जाऊ शकतो. आणि चिखल असा असतं माळवाडीच्या रोडला की चुकून जर पाय जर खाली गेला तर परत वर येणं हे कठीणच असतं.
काय चपला रुतून बसतात, तुटतात.
हा, चपला अशा तुटतात. एकदा जर खाली गेल्या त्या खाली जातात. सायकल घसरली तर पडतं, कपडे भरतात, मागून कपडे भरतात.
हम्म, हम्म.
आमची अशी अवस्था आहे.
दुखापत होते.
हो, दुखापत होते.
हम्म,
शाळेत गेलं तरी डबल ड्रेस घेऊन जावा लागतो.
हम्म, हम्म.
मुलांची अशी अवस्था होते, जर माझ्या पप्पांना कॅन्सर होता, इथून जर जायचं म्हणलं तर पोटात जर पाणी झालं माझ्या इथं रस्त्यामुळे नेता नव्हतं जमत, तर अक्षरशः ते रडायचे. इथं रोडने जायला आदळायचं तर पोटात कसं तरी व्हायचं, त्यामुळे ते पोटात दुखायचं त्यांच्या.
हम्म.
आता पप्पा एक्सपायर झाले.
मी दत्तात्रय राजाराम खामकर, मुक्काम पोस्ट घारगाव, माळवाडी, तालुका Shrigonda, जिल्हा अहमदनगर, माळवाडीवरील रहिवासी असून आमच्या माळवाडी रस्त्यासाठी आज आमच्या नेत्या संगीताताई खामकर आणि सर्व माळवाडी ग्रामस्थ, सर्व माता भगिनी, सर्व शाळेतले विद्यार्थी सर्वांनी मिळून आज 15 ऑगस्टच्या दिवशी आज आपल्याला स्वातंत्र्य दिन साजरा करायच्या ऐवजी आम्हाला उपोषणासाठी बसावं लागलं. याच्यासाठी का बसले? हे आमच्या रस्त्यासाठी खास बसलो. रस्ता आमचा हा माझ्या हिशोबाने 30-40 वर्षापासून, म्हणजे आमचे आजोबा, वडील, त्याच्यानंतर आमची पिढी, 3 पिढ्यापासून आम्ही रस्त्याची मागणी करत राहिलो. प्रत्येक वेळेस इलेक्शन आलं, नेते मंडळी यायची वाडीवरती, आम्हाला शब्द द्यायचे, ह्यावेळेस तुमचा रस्ता मंजूर झालाय, मंजूर होणार, मंजूर करू किंवा डांबरीकरण करून देऊ. पण माझ्या हिशोबाने या 30 वर्षात, 40 वर्षात कुणीच काही केलं नाही. साधा मुरुम सुद्धा नाही टाकला. आम्हीच लोक वरगणी करायची, ट्रॅक्टर भाड्याने बोलवायचे, JCB भाड्याने बोलवायचे, कुठून तरी मुरुम भरायचा. आपले आमची पिकं असतील, आमची लहान लहान मुलं शाळेत जाणारे असतील, वयस्कर माणसं असतील, यांना जाण्या येण्यासाठी आम्हीच मार्ग काढून आम्ही आतापर्यंत कसा तरी रस्ता केला. एवढे दिवस आम्हाला वाटायचं होईन होईन, पण ते काही झालं नाही. त्यामुळं आम्ही आमच्या मार्गदर्शिका असतील यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला आणि आज 15 ऑगस्ट 1947 दिवशी स्वतंत्र झाला. पण आम्हाला आज या 78 वर्षामध्ये आम्हाला स्वतंत्र काय झाल्यासारखं वाटत नाहीये. का तर 30-40 वर्षात सगळे आमदार खासदार जेवढे झाले एवढ्यांनी आतापर्यंत कुणी काही दखल घेतली नव्हती. मग शेवटी काय एक जुनी म्हणे बघा, लहान मूल रडायला लागलं तरच आई जवळ घेते. तसं आम्ही रडून रडून आता आमची रडण्याची इच्छा कॅपॅसिटी संपलेली. शेवटी आम्ही नानींच्या मार्गदर्शनाखाली आज रस्ता रोको उपोषण चालू केलं. आणि पहिल्याच दिवशी लंके साहेब आले. लंके साहेबांनी आम्हाला आता शब्द दिलाय, त्यांच्याबरोबर माझे आमदार राहुल जगताप होते, की तुमचा रस्ता कोणत्या पॅटर्नमध्ये बसून रस्ता मंजूर करून देतो, असं त्यांनी आम्हाला शब्द दिलाय. आणि नानींना उपोषण मागे घेण्यासाठी विनंती केली आणि सर्व ग्रामस्थांनी आणि नानींनी हा शब्द दिल्यामुळं उपोषण संपवलं, आम्ही बंद केलं. आणि आम्हाला असं वाटतंय आता की लंके साहेब आमचा रस्ता बोलले तसं करून दाखवतील अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि ती त्यांनी करावी अशी आमची इच्छा आहे. जर भविष्यात हा रस्ता नाही झाला तर आता सर्व ग्रामस्थांची आमची एक 15 दिवसापासून रोज मिटिंगा होतात. मिटिंगमध्ये आता यंग कार्यकर्ते तर आमचे डायरेक्ट म्हणते, जर रस्ता नाहीच झाला तर आपण उद्याच्या येणाऱ्या इलेक्शनला, कोणतं इलेक्शन येऊन द्या, ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या, आमदारकी खासदारकी, कोणतंही इलेक्शन आलं तरी आपण मतदानावरती पूर्ण बहिष्कार घालायचा. कारण किती दिवस हे असं चालणार आहे? याच्यातून कधीतरी मार्ग निघण्यासाठी आम्ही आजचं हे उपोषण केलं होतं. त्या पहिल्याच दिवशी लंके साहेबांनी येऊन स्वतः आम्हाला शब्द दिलाय आणि ते रस्ता करतील अशी अपेक्षा आमची आहे आणि ते करतील अशी आशा पण आहे.
अनुसया भगवान खामकर. मला हे बीपीचा त्रास, रस्ता असला खराब असल्यामुळं बीपी कमी होतो, जास्त होतो, सारखं गावात जावं लागतं. मला ॲलर्जी, काही बी अधूनमधून दुखतं आणि सलाईन लावायला गेलं, 5 दिवसाचा कोर्स 2च दिवसात केला रस्ता खराब असल्यामुळं. कसं जायचं गावात, कसं यायचं, म्हाताऱ्या माणसांना नाही गाडी चालू आहे, पडल्याशिवाय बातच नाही.